सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हबप प्रकाश महाराज साठे. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
उत्सवाचा अखंड हरिनाम सप्ताहाचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्तीपरायण परमपूजनीय प्रातस्मरणीय अखिल भारतीय वारकरी मंडळाचे अध्यक्ष की अनेक मंडळ वारकरी संप्रदाय स्थापन झाले, पण मूळ जे वारकरी मंडळ आहे ते महाराजांनी सुरू केलेलं म्हणजे अखिल भारतीय वारकरी मंडळ आणि त्या मंडळाचे महाराष्ट्र राज्याचे आणि महाराज स्वतः संस्थापक अध्यक्ष आहेत. आणि हरिभक्तीपरायण परमपूजनीय प्रातस्मरणीय वैकुंठवासी सद्गुरू रामचंद्राबा बोधले संस्थांचे महंत मठाधिपती परमपूजनीय प्रातस्मरणीय गुरुवर्य प्रकाश महाराज बोधले महाराजांनी वेळेवर येऊन ही सेवा या ठिकाणी संपन्न केलेली आहे. आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं महाराजांना मी मनापासून धन्यवाद देतो की आमच्या सगळ्या लेकरांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात आणि वेडी वाकडी वाकपुष्पांजली आमचं हे छोटंसं गाव आणि या गावामध्ये आपण ही सेवा समर्पित केली. खरं म्हणजे महाराजांच्या पुढं महाराजांनी फार मोठमोठे उत्सव केले, पाच पाच दहा दहा लाख लोक महाराजांच्या समोर असतात, पण महाराज आज आपल्या या छोट्या गावामध्ये येऊन सुद्धा ही सेवा केली, हे महाराजांचं मोठेपण आहे. मोठी माणसं ती असतात जी मान दुसऱ्याला मोठं म्हणतात, ती माणसं मोठी असतात आणि म्हणून महाराजांनी स्वतः येऊन आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी ही सेवा संपन्न केली. त्यामध्ये हरिभक्तीपरायण परमपूजनीय आमचे परममित्र अण्णासाहेब महाराज बोधले की महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आणि त्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं महाराजांच्या सेवेचा योग आला की मा आमचे महाराजांचा रोज फोन म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, असे आमचे अत्यंत जिवलग मित्र आहेत आणि महाराजांचे पुतणे आहेत. महाराष्ट्रभर त्यांचं काम आहे आणि महाराजांचं बऱ्यापैकी काम अण्णासाहेब महाराज बघत असतात. त्यांना मी संपर्क केला की आपल्याला साहेबांची एखादी तारीख मिळेल का, आणि त्यांनी लगेचच होकार दिला आणि या दिवसाची तारीख आपल्याला मिळाली. आज पहिला दिवस आहे, पण पहिला दिवस असल्यासारखं वाटलं नाही. आपण सगळेजण मोठ्या आनंदानं उपस्थित राहिलात म्हणून महाराज उपस्थित राहिलेत. त्यांच्याबरोबर आमचे मित्र अण्णासाहेब महाराज बोधले आणि महाराजांनी की अगोदरच मला वाटतं पाच सात दहा वर्ष होत आले असेल की आपले उत्तराधिकारी जाहीर केले, ते म्हणजे हरिभक्तीपरायण या संस्थांचे उत्तराधिकारी म्हणजे गुरुवर्य परमेश्वर महाराज बोधले की साधू वृत्तीचं जीवन आहे. आपल्याकडे जसं आपण गुरुवर्य पांडुरंग महाराजांची पूजा करतो मनापासून, तसं त्या परिसरामध्ये महाराजांच्या नंतर परमेश्वर महाराजांची तो समाज पूजा करतो. म्हणजे महाराजांचं एवढं साधुत्वाचं जीवन आहे. आणि महाराजही स्वतः वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेत. अण्णासाहेब महाराज तर कीर्तन कॅन्सल करून आलेले आहेत. आता किती बोलले ते मला किती आता ते जाऊ द्या, आता असू द्या जाऊ द्या, <laughs> पण स्वतः महाराज या ठिकाणी आलेत, त्यांना धन्यवाद. त्यांचं कर्तव्यच आहे, कारण ते आपले मित्र आहेत आणि मित्राला मित्रांना मदत करणं हे गरजेचं आहे, त्यांचं हे कर्तव्य आहे, ते आलेत. आमचे हरिभक्तीपरायण भागवत महाराज सांगळे, महाराष्ट्रातील नामवंत संगीत विशारद, तेही या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं बी येणं कर्तव्यच आहे, कारण ते बी वनवे महाराज सारखेच आहेत, हे ध्यानात ठेवा. फक्त त्यांचं गाव दुसरं आहे सासरवाडीचं, नाही तर आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांचं सुद्धा लग्न लावून दिलेलं. टोकवाडीची त्यांची सासरवाडी, भागवत महाराज सांगळे तेही आलेले आहेत. दुसरे म्हणजे महाराजांच्या वारकरी मंडळामध्येच काम करणारे आमच्या अत्यंत जवळचे आपले तेलगावचे बालासाहेबजी फपाळ, तेही या ठिकाणी वेळात करून उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद. विष्णू गुरुजी लांब, त्यांना मनापासून धन्यवाद. स्वतः महाराज उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद. आपल्या सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो. दोन मिनिटं मी महाराज या ठिकाणी आलेत म्हणून आपलं कर्तव्य म्हणून शाल आणि श्रीफळ देऊन महाराजांचा या ठिकाणी सत्कार हरिभक्तीपरायण गुरुवर्य पांडुरंग महाराज मुंडे महाराजांच्या हस्ते या ठिकाणी महाराजांचा सत्कार होईल आणि दोन मिनिटं सत्कार झाल्याच्या नंतर लगेच सांगता होईल. आपल्याला विनंती आहे की आपण अजून चारच दिवस आहेत, अजून पाचच दिवसात आपण काही जास्त लांबवलेलं होतात. हे जे ज्यांच्याकडे शिकले आणि ते सुद्धा हे सगळे इथंच राहिलेले आहेत, हे लक्षात ठेवा, बरोबर आहे की नाही? महाराजाकडे अगोदर केशव महाराज गुरुजी, जगदाळे गुरुजी शिकवायला होते आणि भरत महाराज सुद्धा सुरुवातीच्या काळात महाराजांच्या इथंच होते, बरोबर आहे ना? भरत महाराज महाराजाकडेच होते. म्हणून आता ही साखळी बरी लागली. आता आज हे हे सात दिवस ते, उद्या ते, असं म्हणजे <laughs> योगायोग आला सगळा. उद्या पंडित श्री केशव महाराज जगदाळे गुरुजी आणि त्यांचे चिरंजीव, बघितलं तर आठ दहा वर्षाचा मुलगा आहे, पण भरत महाराज जसं वाजवितात त्या तोडीस तोड मृदंग सोलो वादनाची कला आहे. आठच वर्षाचा मुलगा आहे, बघितलं तर एकदम लहान मुलगा, दुसरी तिसरीचा मुलगा, पण कला फार मोठी आहे. पण त्यांचा सोलो वादनाचा कार्यक्रम उद्या एक तासाचा होणार आहे. त्याच्यामुळे आपण हा कार्यक्रम कीर्तनाचा आठ ते दहा घेतलेला आहे. आपण सगळ्यांनी यायचे. फकवाज फक्त महाराज जसं म्हणले की होटातून निघतं ते बोटातून निघत नाही, पण ते एक फार मोठं एवढं एवढंसंच लेकरू पण फार वाजवणं तयारीचं आहे. त्यांचं सोलो वादन बरोबर दहा ते अकरा या वेळेमध्ये आणि आठ ते दहा मच्छिंद्र महाराज निकम विनोदाचार्य आहेत, संगीत विशारद आहेत, त्यांचं कीर्तन उद्या होणार आहे. कथेचा टाईम दुपारी बरोबर दोन ते पाच आहे. की खूप सुंदर तुकाराम महाराज या ठिकाणी कथा सांगतात की खूप सुंदर. की आज एवढी सुंदर माणसं शंभरच होते, पण आम्ही सगळे असल्यामुळे एवढा आनंद वाटला की एकदम समाधान. मी बी कधी ऐकलं नव्हतं, पण एकदम मन भरून आलं की एवढं एवढे मोठे म्हणजे आपल्या परिसरात महाराज आहेत असं वाटलं नव्हतं, पण खूप छान त्यांनी कथा सांगितली. कथेला उद्याही आपण सगळ्यांनी बरोबर दोन वाजता या. अजून फक्त चारच दिवस आहे, जास्त काही नाही. एवढी तुम्हा सगळ्याला विनंती आहे. बाहेरगावून आलेल्या सगळ्या मंडळीला मनापासून धन्यवाद. महत्त्वाचं म्हणजे आमचे हरिभक्तीपरायण अशोक महाराज ठोंबरे, उंदरी ज्यांचं गाव आहे, महाराज स्वतः या ठिकाणी आलेले आहेत. महाराजांनी मला लहानपणामध्ये खूप सांभाळलेलं आहे, म्हणून नानांना विनंती की आपण आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे. या नाना, या महाराज, या नाना, या.
की लहानपणी मी आळंदीहून नवीन शिकून आल्याच्यानंतर महाराजांनी मला खूप सहकार्य केलं, म्हणून आज वेळात वेळ काढून नाना उपस्थित आहेत. तेही महाराजांच्याच अखिल भारतीय वारकरी मंडळामध्ये कार्यरत आहेत. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून महाराजांच्या या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर श्रीराम गुरुजी इंगळे साळेगावचे की ज्येष्ठ आणि संगीतातले तज्ज्ञ आहेत, जुने आहेत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे. त्यांनाही मनापासून धन्यवाद. त्यांचंही जोरदार टाळी वाजवून आपण या ठिकाणी स्वागत करा. अभिमान महाराज ढाकणे, बाळू महाराज बसवर, ही सगळी मंडळी तर आपण आहेतच पाच दिवस अजून, बरोबर आहे का नाही? तुम्ही बी आहेत, तुम्ही बी कुठे जाणार नाही, बरोबर? तुम्हाला सगळ्याला मनापासून धन्यवाद. विनंती एकच आहे, मागं आपण बसलोत ना पुरुषांनी पुढे या, मागं महिलांनी सुद्धा पुढे येऊन बस जा, म्हणजे पुढे आलं की अजून सगळं भरून वाटेल, एवढी विनंती आहे. एवढंच करा, चार दिवस आपण सगळ्यांनी सहकार्य करा. आपण सहकार्य करतच आहात, सगळ्यांनी या आणि या आनंदाचा सगळ्यांनी लाभ घ्या. कारण उद्या मच्छिंद्र महाराज निकम आहेत, त्यांच्या त्यांच्यानंतर की एक कीर्तन केसरी पांडुरंग महाराज गिरी म्हणून नाशिक जिल्ह्यातले आहेत महाराज, फार मोठे, नामदेव महाराज पठाडे त्यांच्या तालमीतले फार मोठे कीर्तनकार पांडुरंग महाराज गिरी. आणि त्यांच्यानंतर एक फार मोठं की महाराजांच्या आग्रहामुळे की महाराज ज्यांना मनापासून मानतात असे एक देगलूरकर घराणं, आणि त्या देगलूरकर घराण्यातले धोंडा महाराज देगलूरकर त्या परंपरेतले की सद्गुरू श्री गाथामूर्ती की ज्यांच्या गाथा कंठ असते, की स्वतः गाथा त्यांच्या कंठामध्ये विराजमान आहे, असे गाथामूर्ती सद्गुरू चंद्रशेखर महाराज देगलूरकर की त्यांची तारीख घ्यायला कमीत कमी चार पाच वर्ष लागतात महाराज, आपल्याला अनायासे त्यांचा योग मिळालेला आहे. म्हणून म्हणजे महाराजांचा एवढा दबदबा आहे, एवढा दबदबा आहे की महाराज आम्ही खरं म्हणजे आठ दिवसाचा पाच अजून दोन तीन दिवसाचा सप्ताह करणार होतो आणि दोन तीन लेडीज कीर्तनकार आम्हाला घे घेतले होते आम्ही. महाराजांची तारीख मिळाली की ते आम्ही कॅन्सल करून टाकलं. म्हणजे एवढा दबदबा त्यांचा की नको ते आपले ते यायला लागलेत म्हणल्यावर आपल्या पत्रिकेत लेडीजचं कीर्तन नसावं. लक्षात आलं का की एवढा मोठा फार मोठं विद्वान आणि ते तसे विद्वान पुन्हा होणे नाही, असे एक सगळेच कीर्तनकार ज्यांना मनापासून मानतात ते चंद्रशेखर महाराज देगलूरकर तेही येणार आहेत. उद्याही आपण सर्वांनी या कथेला महिला मंडळींनी सगळ्यांनी उद्या वेळेवर या ही सगळ्यांना मनापासून विनंती करतो. पुन्हा एकदा गुरुवर्य महाराजांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपण बाहेर गावून आलेल्या मंडळीचे आभार व्यक्त करतो. कुणी राहिला असेल त्यांना सगळ्याला मनापासून धन्यवाद. आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की, श्री संत भगवान बाबा की जय.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हबप प्रकाश महाराज साठे.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.